लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची तसेच आनंदाची बातमी सुद्धा आहे. ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही तसेच ज्यांनी ई के वाय सी केलेली आहे अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. महिला व बालविकास मंत्री यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काय माहिती आहे, ऑक्टोबरचा हप्ता, त्यानंतर ई के वाय सी ची प्रक्रिया याबद्दल सर्व अपडेट दिलेली आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. लाडक्या बहिणींनो, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काल हे ट्विट केलेलं आहे, म्हणजे तीन तारखेला हे ट्विट केलेलं आहे. याच्यामध्ये त्या म्हणतायत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी, म्हणजे जे दहाव्या महिन्याचा सन्मान निधी आहे, ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी आहे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो हप्ता, तो निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून हा हप्ता जो आहे अकाउंटला वितरित होत आहे. हा निधी जो आहे तो वितरित होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजे हा निधी लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. उद्यापासून हा निधी वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ई के वाय सी विषयीची अपडेट सुद्धा त्यांनी दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती त्यांनी केलेली आहे. अठरा नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. जर तुम्ही अठरा नोव्हेंबरच्या अगोदर ई के वाय सी करत नसाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणार नाही. ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये अकाउंटला जमा होणार आहे. पण ई के वाय सी नाही केली तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळू शकणार नाही. ई के वाय सी केल्यानंतर तुमची जी माहिती आहे सर्व माहिती शासनाकडे जाईल आणि त्यातून पात्र अपात्र महिला ज्या आहेत याची यादी ठरवून पुढे जी प्रोसेस आहे ती केल्या जाईल. परंतु ई के वाय सी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली आणि पात्र नसाल तर तुमचा हप्ता बंद होईल आणि जर तुम्ही ई के वाय सी केलीच नाही तरी तुमचा हप्ता बंद होईल. त्यामुळे तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचंच आहे. ई के वाय सी मध्ये भरपूर अडचणी येत आहेत, त्याच्यावर जर मार्ग निघाला तर त्याविषयीचे अपडेट तुम्हाला लवकरच देण्यात येईल. ही जी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे ही तीन तारखेला दिलेली आहे, तीन नोव्हेंबरला, आणि उद्यापासून म्हणजे चार नोव्हेंबरपासून ते हप्ता अकाउंटला जमा करणार आहेत. म्हणजे चार नोव्हेंबरपासून लाडक्या बहिणीला हा हप्ता अकाउंटला जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींना काय अडचण असेल तर आम्हाला कमेंट करा. त्यानंतर हे जे ट्विट आदितीताईने केलेले आहे त्यांना सुद्धा प्रश्न तुम्ही विचारू शकता आणि त्याच्यावर जर तोडगा निघाला तर त्याविषयीचे अपडेट तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर देण्यात येईल. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.